नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता आपल्या अडसायला लागण्यावर आपण पाट पाण्या थ्रू आता खत सोडतोय. तर हे माझा पहिला डोस आहे. तर पहिल्या डोसमध्ये आपण घेतो एकोणीस एकोणीस. तर एकोणीस एकोणीसमध्ये तुम्हाला माहितीच आहे की तीन कंटेंट आहेत. नायट्रोजन आहे एकोणीस टक्के, फॉस्फरस आहे एकोणीस टक्के आणि पोटॅश आहे एकोणीस टक्के. आता हे एकोणीस एकोणीस आपल्या ऊसाला कशी मदत करणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीस टक्के नायट्रोजन असल्यामुळे आपल्या ऊसाची काळोखी चांगली येणार आहे, ऊसाची उंची वाढणार आहे. एकोणीस टक्के फॉस्फरस असल्यामुळे ऊसाची साईज होणार आहे, तसंच मुळांची चांगली वाढ होणार आहे आणि पानं बी थोडीशी मोठी होणार आहेत. आणि पोटॅश, नायट्रोजन आणि फॉस्फरस बरोबर असल्यामुळे आपलं पोटॅशचा अपटेक बी लवकर होणार आहे आणि त्यामुळे आपल्या ऊसामध्ये साखरेचं प्रमाण वाढणार आहे. तसंच पोटॅशचा वापर केल्यामुळं आपल्या ऊसाचं वजन पण वाढणार आहे. तर ऊसाची उंची वाढण्यासाठी आणि ऊसाची साईज होण्यासाठी आपल्याला एकोणीसशे एकोणीसचा फायदा होणार आहे. आणि आता जे आपलं जे ऊसाला वॉटर शूट निघलेलं आहे त्यामुळं एकोणीस एकोणीसचा वापर केल्यामुळं त्यालाही फायदा होणार आहे, त्याची साईज होणार आहे, त्याची उंची वाढणार आहे. आणि मित्रांनो, उत्पादन मिळवून देण्यासाठी वॉटर शूटचा खूप मोठा आपल्या ऊसामध्ये वाटा असतो. तर आता तुम्ही सगळे विचार करत असाल की मी पहिल्या डोसमध्ये एकोणीस एकोणीस का घेतलं, कॅल्शियम नायट्रेट का घेतलं नाही. तर मित्रांनो, माझा जे ऊस आहे हा दोनशे पासष्ट आहे, त्यामध्ये तांबुरे आणि रेड डॉटसारखं रोग पडलेले आहेत, त्यामुळे मी ते एकोणीस एकोणीसचा वापर केलेला आहे. कॅल्ट कॅल्शियम नायट्रेटचा जर वापर केला असता तर अजून पानं नाजूक झाली असती आणि रोग पसरला असता. म्हणून इथं आपण कॅल्शियम नायट्रेटचा वापर न करता एकोणीस एकोणीसचा वापर केलेला आहे. एकोणीस एकोणीसने बी पानं थोडीशी नाजूक होणारच आहेत, पण सेफ आहे, कॅल्शियम नायट्रेटपेक्षा थोडंसं सेफ राहणार आहे. त्यामुळं आपण इथे एकोणीसशे एकोणीसचा वापर करतोय. तर नक्कीच मित्रांनो, मी याचा रिझल्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.